मध्ये आहे. अब तक छप्पन धावा धाव फलकावरती. अविनाश देशमुख आपण पाहतोय ऑन स्ट्राईक. होल्डरचा यावेळेस फटका सुरेख, कव्हर्स मध्ये डीप मध्ये आपण पाहतोय प्रोटेक्शन आहे. यावेळेस खर तर नकार दिलाय Prashant Kulkarni पी के. मित्रांनो, फक्त लातूर आयकॉन नव्हे तर मराठवाड्यामध्ये नावाजलेला नामांकित खेळाडू. खर तर या खेळाडूच्या नावावरती अजून एक मोठा विक्रम आहे. प्रोफेशनल क्रिकेटमध्ये एका इनिंगमध्ये तब्बल दहा विकेट खेळण्याचा मिळवण्याचा विक्रम जर कोणावरती असेल तर या आपल्या तपसे चिंचोली गावची आन बान शान Prashant Kulkarni खेळाडूच्या नावावरती आहे. धावफलकावरती एका धावेने वाढ झाली आहे, सत्तावन्न धावा. संकेत सर, खरंच तुमचा जोश उत्साह पाहून खरं तर आमचे मान्यवर सुद्धा भारावून गेलेले आहेत. कारण ज्यावेळेस कॉमेंटेटर जागेवरून उठतो ना त्यावेळेस खरं तर त्याची कला इथे सगळ्यांना आवडायला लागते. यावेळेस स्लॉट मधील चेंडू बाजूच्या प्लॉट मध्ये जय भवानी हॉटेलमध्ये षटकार. धन्यवाद डीजे. आपण जर पाहिलं तर Prashant Kulkarni सरांसाठी मित्रांनो पारितोषिक येतंय नितीनजी एरंडोळे साहेबांकडून. जर तीन षटकार लगातार इथे जर लावले तर तब्बल पाचशे एक त्रेसष्ट धावा धाव फलकावरती आहेत. मित्रांनो, मी खरंच सांगतोय, मान्यवरांना सुद्धा सांगतोय, पैसे तुमच्या खिशात राहू द्या, मारल्यानंतर तुम्हाला जे बक्षीस द्यायचं ते तुम्ही द्या. ओ हो हो, यावेळेस उंची जास्त आणि लांबी सुद्धा जास्त, लागोपाठचा दुसरा षटकार. शक्ती डॉन या वा अफलातून. मित्रांनो, एनर्जी पहा, उत्साह पहा, आनंद पहा, काय जबरदस्त. खर तर इथे मात्र मैदानाच्या आतमध्ये अफलातून फटकेबाजी, कमाल धमाल लाजवाब. Prashant Kulkarni on fire. चौदा चेंडू चव्वेचाळीस, अर्धशतकाच्या उंबरठ्यावरती ते पोहोचलाय. या चेंडूवरती षटकार आला. नितीन शेठ एरंडोळे साहेबाकडून पाचशे एक रुपये पारितोषिक, चव्हाण दादाकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. वाडा शॉट. डीजे थांबा, चला प्रशांत सर बॅट वर करा. प्रेक्षक हो, प्रशांत सरांची बॅटिंग आवडली असेल तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मित्रांनो, पंच्याहत्तर धावा धाव फलकावरती लावले गेल्यात. जिंदगी का रास्ता आसान नहीं होता, बिना संघर्ष किए कोई महान नहीं होता, जब तक ना पड़े पत्थर पे हथौड़े तब तक भी पत्थर भगवान नहीं होता. Prashant Kulkarni पंधरा चेंडूवरती तब्बल पन्नास धावा. एकदा वर हात करून जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. शेवटचं षटक, अंतिम षटक. खर तर क्रिकेटच्या मैदानावरती असं म्हटलं जातं, आगाज नाही अंजाम अच्छा होना चाहिए. सुरुवात नाही तर शेवट चांगला होणं गरजेचं आहे. आता शेवटचे सहा चेंडू मैदानाच्या आतमध्ये. तुम्ही आम्ही पाहताय नरसिंह चषक दोन हजार चोवीस. काय जबरदस्त खर तर काय आयोजन आहे, काय नियोजन आहे. एक दैदिप्यमान सोहळा तुम्हा आमच्या भेटीला आलेला आहे. क्रिकेटचा कुंभमेळा, मराठवाड्यातील नंबर एक ची गाववाईची स्पर्धा मौजे आपल्या या तपसे चिंचोलीमध्ये आपण पाहतोय. अविनाश देशमुख यांच्यासाठी बरीचशी पारितोषिक आहेत. षटकार आल्यानंतर मी त्याचा नाम उल्लेख करेन. आणि यावेळेस फटका सुरेख, तिथे आपण पाहतोय पॉइंटला क्षेत्ररक्षक बॉलच्या पाठमोर आहे. खर तर हे स्मार्ट क्रिकेट आहे. एका बाजूला षटकार किंग, आक्रमक विस्फोटक फलंदाजी करणारा Prashant Kulkarni ऑन स्ट्राईक असताना त्याला स्ट्राईक घेण्याची गरज नाहीये. विजूभाऊ सेलूकर साहेबाकडून मला वाटते तब्बल हजार रुपये ते जमा झालेले आहेत. प्रत्येक षटकाराला आता काय किती आहेत हे वेगळं सांगायची गरज नाहीये. शेवटचे पाच चेंडू या पहिल्या इनिंगमधील आपण पाहतोय नरसिंह चषक दोन हजार चोवीस हा सेमीफायनल क्रमांक दोन चा सामना आहे. एका बाजूला एक एक क्रिकेट क्लब मुरुड आणि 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 यावेळेस परत एकदा लागोपाठचा चौथा षटकार.
बेटा शेर का वो सवा शेर है.
ट्रिगर पर उंगली रखने वाला हर कोई शूटर नहीं होता और क्रिकेट के मैदान में छक्का लगाने का कोई पैरामीटर नहीं होता. कितना भी लंबा छक्का आप लगा सकते हो. आयोजक टीम से मेरी एक रिक्वेस्ट है कि अगली साल सबसे लंबे छक्के के लिए नौ रन, दस रन कुछ लगा लीजिए, क्योंकि प्रशांत के बल्ले से वो लंबे लंबे छींट आते हुए. सचिन सर.
यस, लागोपाठच्या चार चेंडूवरती चार षटकार आलेत मित्रांनो. अजून दोन षटकार येतील का? हा ही एक इथे मात्र विक्रम होणार आहे का? प्रश्नचिन्ह आहे. आणि पाचवा षटकार Prashant कुलकर्णीच्या बॅट मधून
ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा अपने बल.
आहे का? प्रियंका चोप्राच्या शुभ हस्ते खर तर Prashant Kulkarni man of the सिरीजचा पुरस्कार मला वाटतं दोन हजार साली मिळाला असेल. पण एकच गोष्ट आहे, ना पडो इश्क मोहब्बत के चक्कर में वहां पे धोखा है, क्रिकेट खेलो यारो यहाँ पे नाम बनाने का मौका है. पाच चेंडूवरती पाच षटकार आलेत, सहावा षटकार इथे येईल का? काय जबरदस्त फटकेबाजी आहे मित्रांनो. अफलातून इथे अठ्ठ्याऐंशी धावा, eighty eight runs on board.
मित्रांनो, आतापर्यंत Prashant Kulkarni यांच्या बॅटमधून तब्बल दहा षटकार आलेले आहेत. दहा षटकार, एकही चौकार नाही. अठ्ठ्याऐंशी धावा. समोरचा संघ सुद्धा त्याच ताकदीचा आहे. एक एक क्रिकेट क्लब मुरुड. खरं तर मित्रांनो जबरदस्त फॉर्म मध्ये असलेला संघ आहे. अशीच धावसंख्या खरं तर इथे उभा करणं गरजेचं होतं. सहा चेंडूवरती सहा चेंडूवरती सहा षटकार Prashant Kulkarni. सामना होता मित्रांनो. सहा चेंडूवरती सहा षटकार मैदानाच्या आतमध्ये आलेले आहेत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या परत एकदा. फिक्र करता है क्यों, फिक्र से होता है क्या, कर ले खुद पर भरोसा फिर देख होता है क्या. यावेळेस फटका सुरेख, along the carpet, deep extra कव्हर्सला आपण पाहतोय. तिथे मात्र क्षेत्ररक्षक आहे, कुठली धाव तिथे मात्र मिळणार नाही. बऱ्याच चेंडू नंतर एक नीरव शांतता, भयान शांतता, पिन ड्रॉप सायलेन्स. चेंडू इथे मात्र डॉट आहे. धावफलकावरती चौऱ्याण्णव धावा. आणि आणि डाऊन the ground चेंडू सरळ सीमा रेषा पार, चौकार.